माण तालुक्यातील काळचौंडी घाटात गावातील सहा जणांनी मिळून एका तरुणावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करून न्यायालयात चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार फिर्यादी साजन अरुण चव्हाण, वयवर्ष चोवीस, राहणार काळचौंडी, हा आपल्या मामाच्या मोटरसायकलवरून जांभुळणी येथील भोजलिंग मंदिराकडे जात असताना ही घटना घडली. इर्टिका कारमधून आलेल्या सुरेश नामदेव सावंत, कैलास लक्ष्मण माने, साहिल कैलास माने, प्रतीक कैलास माने, सत्यवान सुभाष माने व भाऊसाहेब विठोबा माने, सर्व राहणार काळचौंडी, या सहा जणांनी संगनमत करून त्याला अडवले. यापैकी सुरेश सावंत यांना लोखंडी रॉडनं डोक्यावर व हातावर वार केले, तर कैलास माने यांना काठीनं मारहाण केली. प्रतीक माने यानं दगड फेकून छातीवर मारल्यानं चव्हाण गंभीर जखमी झाला. इतर आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केली, असं फिर्यादीनं तक्रारीत म्हटलं आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जे डी लुबाळ करत असून आरोपींना अटक करून म्हसवड पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.